जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे dhyas academy. आनंदाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे, ए आर टी ची जाहिरात आलेली आहे, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. क्लास वनची पोस्ट आहे. याआधीच मी एक महिनापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, ए आर टी ची जाहिरात येणार आहे आणि फायनली आज ती जाहिरात आलेली आहे. त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. क्लास वनची पोस्ट आहे, याची ऑलरेडी आपण सर्व काही चालू केलेलं आहे. तर आपण पहिले जाहिरात केव्हा आहे, काय आहे, सर्व तुम्हाला दाखवतो. बघा तुमच्या स्क्रीनवर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस हे आहे. यामध्ये एकूण बघा तीनशे पंच्याऐंशी पदांच्या भरतीसाठी MPSC मार्फत ही जाहिरात आलेली आहे. याची मेन्स पहिले पूर्व परीक्षा आहे, प्रीलिम एक्झाम ही अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबर मार्च महिना सुरू आहे. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, बरोबर सहा महिने तुमच्याकडे अभ्यासाला मिळालेले आहे आणि हे सदोतीस जिल्हा केंद्रावर घेण्यात येणार आहे. यामध्ये बघा राज्यसेवाची एक्झाम येते, महाराष्ट्र वनसेवा येते आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा येते. जे विद्यार्थी ए आर टी ची तयारी करू शकतात ते राज्यसेवेतले जे बत्तीस संवर्ग येतात त्या सर्वांसाठी फॉर्म भरू शकतात, जेवढे आता ऍड आलेले आहे, आणि महाराष्ट्र वनसेवेसाठी सुद्धा भरू शकतात. महाराष्ट्र वनसेवेवर मी डेडिकेटेड व्हिडिओ पूर्ण वेगळा आणेल, तो सुद्धा जे amvi चे विद्यार्थी आहे म्हणजे ए आर टी चे विद्यार्थी आहे किंवा जे ऑटोमोबाईल आणि मेकॅनिकलचे विद्यार्थी आहे ते भरू शकतात. डिग्री कंप्लीट पाहिजे, डिप्लोमा नाही. डिग्रीसाठी ही एक्झाम असते, क्लास वनची ए आर टी ची एक्झाम आहे. सर्व डिटेल इन डेप्थ मध्ये सांगतो, सिलेबस, उंची, डिग्री काय लागते काय नाही आणि पूर्ण दाखवतो. बघा हे गट अ ची एक्झाम असते, यामध्ये एकशे सत्तावीस पदे आहे. आता आपले ए आर टी ची जाहिरात आली आहे, त्याच्यामध्ये म्हणजे ते राज्यसेवेच्या याच्यामध्ये मोडते आणि त्यामध्ये किती जागा आहे ते दाखवतो. त्यापूर्वी काय काय याच्यामध्ये हाईट लागते सर्व बघून घेऊ. बघा अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो कालावधी आहे अठ्ठावीस मार्च पासून सुरू होणार आहे, तर सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज. तर मी सर्वांना विनंती करतो, जे मेकॅनिकलचे असेल, जे ऑटोमोबाईलचे असेल त्यांनी अर्ज करून ठेवा. अर्ज करून ठेवायचा आहे, कारण की ए आर टी ची जाहिरात ही गेल्या वेळेस आली नव्हती, या वर्षी आलेली आहे दोन हजार पंचवीसला, दोन हजार तेवीसला एकदा आली होती, त्यानंतर एकदम दोन हजार बारा तेराच्या वेळेस आली होती. ओके, खूप कमी जागा निघतात क्लास वनची पोस्ट असल्यामुळे. त्यानंतर इथे सतरा एप्रिल पर्यंत तुम्ही अंतिम शुल्क भरू शकता आणि एकोणीस एप्रिल पर्यंत चलनाद्वारे चलनाद्वारे भरायचे कामच नाही, ऑनलाईन भरून द्यायचं आहे तुम्हाला. आणि हे बाकी एकवीस तारीख दिलेली आहे. बघा त्यानंतर काय म्हटलेलं आहे यामध्ये पूर्ण संपूर्ण माहिती. पात्रता, बरेच जण मला विचारतात सर ए आर टी साठी काय पात्रता आहे. पात्रता एकदम सिंपल आहे, त्याचं वय खुला असेल, ओपन असेल त्यांच्यासाठी अडोतीस वर्ष आहे. त्यानंतर बघा <clears throat> मागासवर्गीय वगैरे असेल तर त्यासाठी त्रेचाळीस वर्ग, खुला <clears throat> प्रावीण्य खेळाडू असेल त्यासाठी त्रेचाळीस, मागासवर्गीय असेल त्यामध्ये किंवा अनाथ असेल त्रेचाळीस, त्यानंतर माजी सैनिक वगैरे असेल त्रेचाळीस त्रेचाळीस आणि दिव्यांगासाठी पंचेचाळीस. तर हे तुम्हाला दिलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. ओके, आणि वनक्षेत्रपाल जो गट आहे जो की वन विभागाच्या येतो त्यामध्ये एकवीस दिला इथे राखीव खुलासाठी आणि बाकीसाठी तुम्ही सेम ठेवलेला आहे.
त्यानंतर बघा इथे काय आणखी शैक्षणिक अर्हता आहे, म्हणजे कोण कोण हा फॉर्म भरू शकतो ए आर टी ओ झालेल्या विद्यार्थ्यांचा, ते दिलाय. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ साठी त्यांनी दिलेला आहे. बघा हे यांत्रिकी म्हटलं आहे, यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल व स्वयंचलित चलित्र म्हणजे ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील चार वर्षाची पदवी. आता चार वर्षाची पदवी म्हणजे मला बरेच जण कमेंटमध्ये म्हणतात सर आमचा डिप्लोमा झालेला आहे आणि नंतर आमची डिग्री झाली आहे, म्हणजे डिग्री त्यांची तीन वर्षाची असते, ते सुद्धा चालतात, डिप्लोमा प्लस डिग्री चालतात. मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गिअर, हलकी मोटर वाहने आणि परिवहन वाहने म्हणजे अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने यासह मोटरसायकल चालवण्याचा प्राधिकृत करणारा सक्षम प्राधिकरण दिलेला वाहन चालवण्याचा वैध लायसन आवश्यक. हे मुख्य परीक्षेचा अर्ज म्हणजे प्रीला तुम्हाला काहीच लागत नाही, काही नसेल यातलं टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, तुम्ही अर्ज भरू शकता. मुख्य परीक्षेच्या पर्यंत तुम्हाला हे काढून ठेवायचं आहे. तर प्री आपली अठ्ठावीस सप्टेंबरला म्हणजे सहा महिने ऑलरेडी आहे, तिथून मेन्स म्हणजे अजून तुमच्या एक वर्षामध्ये तुम्ही हे सगळं काढून ठेवू शकता. आणि त्यामध्ये बघा मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला अवजड मालवाहून वाह वाहने किंवा यथास्थिती अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने चालवण्याचा वैध लायसन धारक करीत नसेल तर परिवीक्षा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी असे वाहन चालवण्याचे लायसन प्राप्त करणे अनिवार्य, अन्यथा सेवा समाप्त करण्यात येईल. इथे सांगितलंय की तुम्हाला फोर व्हीलरचं लायसन तर पाहिजेच मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करताना, पण मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करताना जर तुमच्याकडे हेवीचं लायसन नसेल जसं ट्रक वगैरे चालवण्याचं, तर ते तुम्ही मेन्स झाल्यानंतर तुमची जॉईनिंग झाल्यानंतर जो तुम्हाला एका परिवीक्षा कालावधी मिळते त्यामध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता, म्हणजे घाबरण्याची गरज नाही आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, कोणताही खंड न पडता वाहन चालवण्याचा म्हणजे लायसन वेळोवेळी नूतनीकरण करणे आवश्यक आहे, तुमचं लायसन हे नूतनीकरण झालेलं पाहिजे. त्यानंतर बघा हाईट, हाईट खूप मॅटर करते, बऱ्याच जणांची हाईट कमी जास्त असते, लक्षात ठेवायचं आहे. पुरुषांकरिता बघा सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ साठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर पेक्षा उंच तो विद्यार्थी पाहिजे कमीत कमी. ठीक आहे, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर फुगल्यानंतर किमान पाच सेंटीमीटर वाढलेली असावी. चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आहे आणि रंग अंध नाही, म्हणजे रंग आंधळेपणा ज्याला कलर ब्लाइंडनेस म्हणतो ते पाहिजे नाही. चष्मा चालते, स्पेक्ट चालते तुमचा, टेन्शन घ्यायचं काम नाही. चांगली दृष्टी याचा अर्थ चष्म्याशिवाय प्रत्येक डोळ्याचा सहा बाय चोवीस सुधारल्यानंतर प्लस टू पॉईंट फाईव्ह सह प्रत्येक डोळ्याचा सहा बाय सहा. ही हार चाचणीनुसार जी वर्णभेद ओळखली जाते ती नेहमी दृष्टी डोळ्याच्या बाहेरील संक्रमणाची कोणतीही स्पष्ट चिन्हे, कोणताही सेल तिरळपणे नसावीत, ते डोळ्यामध्ये तिरपणा वगैरे हे नसलं पाहिजे, असली पाहिजे, स्पेक्ट चालते आणि ही दृष्टी तुम्हाला करायची आहे. हे दृष्टीमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जा, हे एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ॲक्युरेट म्हणून समजून जाईल की कोणता फॉर्म भरायचा आहे, कोणता भरू शकतो की नाही भरू शकत. ओके, महिलांसाठी बघा उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर आहे, चष्म्याशिवाय किंवा चष्म्या चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आणि रंग अंध नाही, सेम ते सुद्धा सेम तुम्हाला जे पुरुषांसाठी आहे तेच महिलांसाठी म्हटलेलं आहे. हे महिलांचा क्रायटेरिया आहे. ओके, तर लक्षात ठेवा सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ ज्याला ए आर टी ओ म्हणतो याचं मी तुम्हाला समजून सांगत आहे सर्व सर्व. त्यानंतर बघा याच्यामध्ये किती जागा आहे, जागा मला बऱ्याच जण विचार होते, तर हे क्लास वन ची पोस्ट आहे मित्रांनो. क्लास वन म्हणजे काय होते की एक नंबरची पोस्ट आहे, याचं पेमेंट सुद्धा दाखवतो मी किती होणार भेटते. तर एकवीस पदे निघालेली आहे, एकवीस, याची पदेच निघत नाही, याची वॅकन्सीच येत नाही, एकवीस पदे निघाली आहे. यामध्ये तुम्हाला दिसत आहे तुमच्या कॅटेगरीनुसार किती पदे आहे. अजामध्ये दोन पदे आहे, अजमध्ये विजामध्ये, इतर मागासवर्गीयमध्ये, बरोबर आहे, एस सी एन टी सगळे पदे तुम्हाला इथं पाहायला मिळतात. एकूण एकवीस पदं तुम्हाला निघालेले आहे, महिलांसाठी सुद्धा आहे. आणि हा गोल्डन चान्स केव्हाच येणार नाहीये, कारण की खूप विद्यार्थी कमी आता राज्यसेवेची तयारी करत आहे आणि याच्यासाठी आपल्याला सहा महिने मिळालेले आहे. पूर्व परीक्षा क्रॅक करणं खूप गरजेचं आहे. मेन्सला मेकॅनिकल ऑटोमोबाईलची आणि हाईट असलेले आणि असे विद्यार्थी त्यांना मिळत नाही. बरेच वेळा वॅकन्सी ह्या रिक्त राहतात, बरेच वेळा गेल्या वेळेस वॅकन्सी रिक्त राहिल्या होत्या, त्याचाच हा परिणाम तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर फक्त पूर्व परीक्षा क्रॅक करायची, मेन्समध्ये आपला जो कट ऑफ असतो तो खूप कमी जातो. याच्यावर मी एक डेडिकेटेड लेक्चर ऑलरेडी बनवलेलं आहे, तिथे मी सर्व समजून सांगितलं होतं. मुलं मिळत नाही कारण की पूर्व परीक्षेचा रिझल्ट जो आहे आपला तो राज्यसेवेमध्ये लागतो आणि राज्यसेवेचा या वर्षीचा कट ऑफ एकशे सतरा लागलेला आहे, त्यामुळे एकशे सतरा पॉईंट पन्नास लागलेला आहे. तर समजून घ्या आपल्याला एकशे वीस मार्क काढायचे आहे तेव्हा तुमची प्री निघेल आणि प्री जर निघाली तर मेन्ससाठी तुम्ही खात्रीने पास होणार म्हणजे होणार, कारण की इथे विद्यार्थीच मिळत नाही आपले, कारण की ते प्रीच काढत नाही. तर या एक्झामला जर डेडिकेशननं सहा महिने तुम्ही जर नेटून अभ्यास केला एक प्रॉपर प्लॅनिंगनं, आणि ऑलरेडी मी क्लास सुरू केलेला आहे, एक पंधरा वीस दिवसाआधीच क्लास सुरू झालेला आहे. आपण राज्यसेवेची प्रॉपर, आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची, व्हॉट्सअप ग्रुपची आणि आपल्या ॲपची पण लिंक टाकतो. ज्यांना ज्यांना टार्गेट पाहिजे त्यांनी ॲप आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला जॉईन करून घ्या. ज्यांना बॅचेस करायचे असेल, काही पाहिजे असेल माझ्यासोबत काही क्वेश्चन क्युरी वगैरे असेल तर माझा नंबर मी दिलेला आहे. दुपारच्या टाइमला मला कॉल करा, जेणेकरून असेल तर मी स्वतः बोलेल तुमच्यासोबत. आणि काही करून म्हणजे नेटून अभ्यास करा, एकदम फोकसनं फोकसनं जर अभ्यास केला सहा महिने तर आपण आरामात प्री काढू शकतो. काही स्ट्रॅटेजी बनवावी लागते, खूप इझी आहे, फक्त प्री काढायची आहे. ओके, नेक्स्ट बघा, इथे तुम्हाला पेमेंट दाखवून देतो. बघा, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी याचं पेमेंट हे गट अ ची आहे, त्यामध्ये चार चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय. आणि महाराष्ट्रात कुठेही असते उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ व त्यापुढील पदे इथं तुम्हाला प्रमोशन नंतर मिळतात. म्हणजे क्लास वन ची पोस्ट आहे. बरेच जण या पोस्टसाठी आतुरतेने वाट पाहत असतात आणि खूप डेडिकेशन अभ्यास करावा लागतो. खूप कमी विद्यार्थी या अभ्यासाला लागतात. याच्यानंतर तुम्ही म्हणणार सर amvi ची पोस्ट कोणती असते? amvi ही ग्रुप ची पोस्ट आहे, त्याचं प्रमोशन होता होता वीस पंचवीस वर्षानंतर तुम्ही ARTO बनता. ओके, त्यानंतर ARTO वाला कुठला कुठे चालला जातो. ओके, तर आता जर तुम्ही ARTO ची तयारी केली, कारण की ARTO ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना amvi चा सुद्धा फायदा होणार आहे. amvi ची त्यांना वेगळी तयारी करायला लाग-, लागणार नाही पूर्व परीक्षेसाठी. amvi च्या जी तयारी आहे म्हणजे पूर्व परीक्षेची, तेच ARTO च्या याच्यात होऊन जाते. तर ARTO ची आणि amvi ची सोबतच तयारी होते, कारण की amvi ची सुद्धा एक्झाम तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे आणि यासाठी पण तुम्ही अभ्यास करू शकता. कारण की बरेच विद्यार्थी मग ऍड आल्यानंतर मला तर कमेंट सेक्शन मध्ये काही सांगतात ARTO ची ऍड येणार नाही आहे सर, असे बोलतात सर, तसे बोलतात हे ते, आणि मग आता amvi ची सुद्धा ऍड येईल ना, तेव्हा मला म्हणणार की सर आली ॲड. तर बघा, जे बोलणारे आहे ते बोलतच राहतात, कमेंट सेक्शनमध्ये ते मला शिवीगाळ करतच राहतात, त्याला मला काही करावं लागत नाही. पण जे अभ्यास करणारे आहे, सिरियस विद्यार्थी आहे, ज्यांना काहीतरी बनायचं आहे, पोस्ट काढायची आहे, त्यांनी अभ्यास सुरू सुद्धा केलेला आहे, आपले क्लास सुद्धा जॉईन केले आहे, पूर्ण गायडन्स अंदर आलेले आहे. आणि ह्या दोन्ही exam A R T O आणि A M V I हे टार्गेट घेऊन चालले आहे. A R T O target घेतलं त्यामुळे A M V आयला नक्की फायदा होतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. आणि इथून बऱ्याच एक्झाम आहे, जसं वनसेवाबद्दल बोललो त्याच्यावर पण मी डेडिकेटेड वनसेवेचा वेगळा व्हिडिओ टाकेल, तो सुद्धा तुम्ही भरू शकता. त्यासाठी फक्त म्हणजे आपले म्हणजे इंजिनिअरिंगचे स्टुडंट आणि वन विभागातले मुलं तेच असतात, तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये वेगळे विद्यार्थी राहत नाही, त्याचा वेगळा कट ऑफ लागतो, त्याच्यावर मी पूर्ण व्हिडिओ नंतर बनवतो. पण हे समजा तुम्हाला पेमेंट बघून घ्या, तुमचं एक लाखाच्या वरती चाललं जाते, महागाई भत्ता वेगळा असतो. ते बघा एक लक्षात ठेवजा, या ए आर टी ओ साठी दिव्यांग उमेदवार पात्र नाही आहे का, दिव्यांग उमेदवार इथे पात्र नाही आहे, इथे डायरेक्ट म्हटलेलं आहे, तर ते पण यामध्ये कटतात, म्हणून आपले विद्यार्थी मिळत नाही त्यांना. बरेच वेळा ह्या पद हे जे पद असतात हे रिक्त राहतात. याचा पूर्व परीक्षेचा जो सिलेबस आहे त्यामध्ये दोन पेपर असतात, पेपर वन असते दोनशे गुणांचा, पेपर टू असते दोनशे, दोन दोन तासाचा कालावधी असतो, पदवी लेवलचा असते, मराठी आणि इंग्रजी दोन भाषेमध्ये असते आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असतो. त्यामध्ये जो सीसॅट असतो दोनशे पैकी यामध्ये फक्त तेहतीस टक्के गुण तुम्हाला प्राप्त करावे लागतात, म्हणजे हा पेपर क्वालिफाईंग असतो, फक्त तुम्हाला तो क्वालिफाय करावा लागतो. जो कट ऑफ लागतोय दोनशे पैकी यावर्षी एकशे सतरा पॉईंट पन्नास लागला, यावर्षी ए आर टीच्या जागा नव्हत्या, ते आता रिझल्ट लागला जो की दोन हजार चोवीस ची ॲड होती, आता ही दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन एकशे सतरा आणि एकशे वीस मार्क काढायचे हे टार्गेट ठेवायचं आहे. पेपर इझी होता त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेले आहे, तर चांगला चॅलेंज ठेवलं तर होऊन जाईल. याचा तुम्हाला सिलेबस दाखवून देतो. तर बघा याचा निगेटिव्ह मार्क्स असते, याच्यात एकाच चार असते पंचवीस पर्सेंट, तर एक प्रश्न जर चुकला तुमचा तर त्याचे वन फोर्थ तुमचे मार्क्स कटणार होऊन कट होणार आहे. ओके, आणि सिलेबस बघा, जो पेपर वन असतो ज्याला जीएसचा पेपर म्हणतो, यावरच तुमचा कट ऑफ डिसाईड होतो. त्यामध्ये राष्ट्र राज्य राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्वाच्या चालू घडामोडी कराव्या लागतात, भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळ, महाराष्ट्राच्या भारासह, यामध्ये तिन्ही गोष्टी कराव्या लागतात इतिहासामध्ये, अन्शियंट, मिडवल आणि मॉडर्न, भारत, महाराष्ट्र, महाराष्ट्र भारत व जगाचा भूगोल करावा लागतो, महाराष्ट्राचा भारताचा व जगाचा प्राकृतिक सामाजिक आर्थिक भूगोल, त्यानंतर भारत आणि महाराष्ट्र राज्यशास्त्र प्रशासन ज्याला पॉलिटी म्हणतो, संविधान, राजकीय प्रणाली, पंचायत राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्क विषय प्रश्न इत्यादी करावे लागते. त्यानंतर बघा पाचवा आर्थिक व सामाजिक विकास म्हणजे यामध्ये इकॉनॉमिक्स येते, शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी हे पर्यावरण, परिस्थितिकी, जैवविविधता आणि हवामान बदल यांच्यावरील सर्वसाधारण प्रश्न, याला विषयाशी विशेष करण्याची गरज नाही. आणि आपण हा चालू केलेला आहे टॉपिक आताच केलेला आहे, ठीक आहे. आणि सामान्य विज्ञान यामध्ये बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री आणि हायजीन हे सर्व आपल्याला करायचं आहे. टू हंड्रेड क्वेश्चन आणि आपल्याला मिनिमम एकशे वीस मार्क काढायचे आहे. मेन्सला पात्र व्हायचं आहे. डेडिकेशननं सहा महिने स्वतःला पॅक करून घ्या, तयारीला लागा जोम्यात. सहा महिन्यानंतर पुन्हा तुमची ए एम व्ही आयची सुद्धा ॲड येणार आहे, त्याच्यामध्ये तर शंभर टक्के तुम्ही खात्रीशीर मेन्सला जाणार आहे, कारण की तुम्ही राज्यसेवेचा ए आर टी ओचा अभ्यास करत आहे. आणि याचा दुसरा पेपर जो राहतो सी सॅटचा तो पण दाखवून देतो. त्यामध्ये आकलन, पॅसेज सॉल्व्हिंग येते, संवाद कौशल्य, अंतर्गत कौशल्य येते, तर्कशुद्ध है ना, विश्लेषणात्मक क्षमता येते, निर्णय क्षमता येते, समस्या, सर्वसाधारण मानसिक क्षमता, मूळ संख्याता है ना, मराठी इंग्रजी भाषेवर तुम्हाला पॅसेज येतात. आणि हा फक्त क्वालिफाईंग असतो, याच्यात थर्टी थ्री पर्सेंट म्हणजे जवळपास टू हंड्रेड पैकी तुम्हाला पॉईंट सिक्स्टी सिक्स म्हणजे सदुसष्ट मार्क काढावे लागतात. तुम्हाला फक्त हा क्वालिफाय करावा लागतो. मेन जो रिझल्ट लागतो तुमचा तो पेपर वनवर लागतो. आणि मेन्सचं पूर्ण पॅटर्न जे आहे मी याच्यावर एक डेडिकेटेड ऑलरेडी व्हिडिओ टाकला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देऊन देईन तुम्हाला. ए आर टी यूचा मेन्सचा पूर्ण मी पॅटर्न सांगितलं कसं आहे तर, पण पहिले प्री काढायची आहे. मेन्सला विद्यार्थीच नसतात, मी आधीच सांगितलं, त्यामुळे सिलेक्शनचे चान्सेस जास्त वाढतात. प्री काढायची आहे, ऑलरेडी बॅच सुरू झालेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपण ॲपची लिंक, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आणि व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याला जॉईन करा. तिथे मी टार्गेट उद्यापासून टाकणार आहे. टार्गेट सर्वांसाठी फ्री आहे, बऱ्याच काही गोष्टी ऑफ कॉस्ट देतो, तर ते तुम्ही बघू शकता. अभ्यासाला सुरुवात करा. काही प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. तर काही उरलं असेल मला वाटते सगळं तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.